तर hello guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला कालचा पार्ट वन ब्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर लवकर आपल्या चॅनलवर जाऊन पार्ट वन ब्लॉग बघून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जसं की पार्ट वन ब्लॉगमध्ये बघितलं होतं की आपण काडीची पेटी नेण्यासाठी घरी आलेलो होतो. तर पुढं काय होतं ते तुम्ही आता पार्ट टू ब्लॉगमध्ये नक्की बघा. आणि पार्ट वन ब्लॉग नसेल बघितला, लवकर चॅनलवर जाऊन पार्ट वन ब्लॉग बघून घ्या आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब पण करून टाका. आणि मित्रांनो, पार्ट टू ब्लॉग कसा वाटतो तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर बघा पार्ट टू ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पाऊस आला आहे पण इतका पण जोरात नाही आला, पण सांगू शकत नाही, पाऊस जोरात पण येऊ शकतो. आणि आपले दाणे पण उघडे. तर आता आपण दाणे झाकून घेणार आहे पहिले, मग नंतर बाकीचं पाहून घेऊ, गावात वगैरे जायचं नंतर पाहून घेऊ. पहिलं दाणे उघडे, पण दाणे महत्त्वाचे आपल्याला बाजरीचे. तर दाणे पहिले झाकून घेऊ. पाऊस कधी पण जोरात येऊ शकतो, पावसात काय आपण अंदाज घेऊ शकत नाही मित्रांनो. चला पटकन. तर सांगू शकत नाही मी, जर दाणे जर ओले झालेत ना भाई, माझ्या काय हालत नाही तुम्हाला पण सांगू शकत नाही मी. पहिले दाणे झाकणे महत्त्वाचे, पण पळत चाललंय. म्हणजे पाऊस आलाच जोरात असं म्हणत तरी चालेल. दाणे उघडे आपले, मी एकटा चालू आहे झाकायला. तुम्ही बघू शकता इकडे आपले दाणे. तर व्हिडिओ नंतर बनवतो, ब्लॉग नंतर बनवतो, पहिले दाणे झाकून घेतो. ओले माहीत होणार नाही, दम पण लागलेला आहे, जोरात पळत आलोय. तर मित्रांनो, पाऊस आलाय शेवटीच, लई नाही आला, बरोबर आली थोडीशी, तुम्ही बघू शकता. हे बघा ओलं झाले मागं. तुम्ही म्हणशाल पावसात उभा कस काय राहिला तूच, असं नाही की मी झाडाखाली उभा आहे, तुम्ही बघू शकता, त्यामुळे एवढा काही पाऊस लागत नाही आला, नॉर्मल थेंब थेंब लागत आहे. तर मित्रांनो, थोडं जी पावसाची भरभूर आली ती थांबली आता. तर पप्पांनी आपल्याला दोन नट घेऊन वावर बोलावले, तर माहीत नाही कशाला बोलावले आणि मका पेरून झाली की नाही ते माहिती नाही, बघू आता जाऊन आपण झाली की नाही. तर मित्रांनो, आता आपलं मका पण पेरून झाली, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला आता फवारा मारायचा होता, तर थेंबाट झाल्यामुळं कांदे ओले झाले, त्यामुळं आता फवारा काय बसणार नाही. तर फवारा आता डायरेक्ट उद्या मारू शकतो आता आपण, जेणेकरून कांद्याच्या पातीवरती जे पाणी आहे ते पाणी जे साठलेलं आहे ते पाणी निघून जाईल, तुम्ही बघू शकता. म्हणजे पाणी साठल्यामुळं फवारा काय मारता येणार नाही आपल्याला, तर फवारा आता आपण उद्या मारू. मग आता आपलं मका पण पेरून झाली बघा, आता ट्रॅक्टर चाललेला आहे आणि इथं थेंबाट झाल्यामुळं थोडा चिखल झाल्यामुळं माती लागली, काय हरकत नाही. तर मित्रांनो, आता आपली मका पेरून झाली. तर एवढं असं बी उरलंय, तरी त्यामाने बी खूप कमी पडले, कारण की दरवर्षी खूप बी लागते आणि आता बी खूप कमी पडला असा अंदाज आहे, कारण की दरवर्षी आपण हे हाताने लावितो ना, आणि यावर्षी आपण हे ट्रॅक्टरने पेरले, तर असा अंदाज आहे बी कमी लागले. तर फरक असतोच, हाताने लावले आणि ट्रॅक्टरने पेरल्यामध्ये फरक राहतोय, तसा विषय नाही. तर काय नाही, उतला उत मका उतरल्यानंतर कळून आपल्याला पातळ झाली का मापत पडली ते सांग आता सांगू शकत नाही आपण, मका उतरल्यानंतर कळून. तर आता पाऊस पण गेलाय, बघू शकता, अं, ऊन पडलेत, तरी पण थोडा असं या साईडनं आभाळ आहेत, तरी पाऊस येण्याचे चान्सेस आहेत, काय प्रॉब्लेम नाही. पाऊस आला तरी चांगलंच आहे. तर आपला शेतकरी माणसाला पाऊस पाहिजे आणि जास्त पण नाही लागत पाऊस, मापातच पाहिजे. कोणतीही वस्तू कोणतीही गोष्ट लिमिटमध्येच चांगली वाटते, तुम्हाला पण माहिती आहे भरपूर जणांना. तर जसं की मित्रांनो तुम्हाला बोललो होतं की उद्या आपण फवारा मारणार आहे, पाऊस थेंबाट झाल्यामुळं. तर थेंबाट नॉर्मल झालं होतं, पण तरी पण आपल्याला तेव्हा फवारा मारता येत नव्हता. तर आता सगळीकडे पाऊस उघडला, तुम्ही बघू शकता सगळीकडे ऊन झाले आता. आता पाऊस उघडलाय सगळीकडं. तर आता आपण फवारा मारू राहिले, मी पप्पा फवारा मारताय, मी इकडं भरून द्यायला पंप वगैरे. तर तुम्ही इकडे बघू शकता. तर एक आणि इकडं पण अजून औषध आहे बघू शकता. इकडे पण बाटली बादलीमधले औषध आहे, आणि ड्रम वगैरे भरायचे पाण्याचा, आणि इकडे पप्पा फवारा मारताय. तर मित्रांनो भेटू आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये उद्या. तर तवर सबस्क्राईब आणि लाईक बटन आणि बेल आयकॉन नक्की दाबून द्या. तर जय महाराष्ट्र.